आम्ही द्वारकादासमध्ये शॉपिंग केली, आपण तो व्हिडिओ नाही केलाय. गणपतीच्या सणामध्ये बघा, यातल्या तुम्हाला आमच्या घरात मॅचिंग केलेल्या दिसतील साड्या सगळ्या.
ते की 1800ची साडी फक्त आपल्याला 900 रुपयाला मिळणार आहे.
या पूर्ण भरलेल्या आहेत. गावच्या महिला असतात ना, त्यांना जास्त यातल्या आवडतात अशा भरलेल्या साड्या. इथे गर्दी आहे खूप, जाम गर्दी इकडे.
प्रत्येकाच्या आवडीनुसार, चॉईसनुसार तुम्ही पॅटर्न बघू शकता. म्हणजे आम्ही ज्याप्रमाणे दाखवायचे त्याप्रमाणे दाखवले.
हा कलर बरोबर, प्रत्येकाची चॉईस वेगळी असते.
बरोबर.
हे पॅटर्न बघा, सर्व पार्टीवेअर कलेक्शन, सगळे हेवीचे 2-2.5 हजारचे साड्या आहे, पण इथे आपल्याला फक्त साडी 550 रुपयाला मिळणार आहे.
मग ते ह्या ऑफरमध्ये त्यांना हे चांगला बेनिफिट मिळतो. ओके, अच्छा, ही वाली का?
एक साडी घेऊन जाऊ शकता.
नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आलो एक बदलापूरला. मागच्या वेळेस व्हिडिओ केलेला मी द्वारकादास शामकुमार साडी यांचा. इकडे बदलापूरला पण मोठं शोरूम आहे आणि इकडे पण काही साड्यांची ऑफर आहे की नाही हे बघण्यासाठी आम्ही आलोय. कारण की बऱ्याच जणांनी आम्ही पनवेलचा मागे एक व्हिडिओ केलेला मान्सून धमाका ऑफरचा, जिकडे तुम्हाला ज्या एक्सक्लुझिव्ह प्रीमियम साड्या आहेत ज्या तुम्हाला 50% ऑफमध्ये मिळतात.
बरोबर बरोबर.
आणि ही मान्सून सेल तो तुम्हाला 31 जुलै काय अगदी 15 ऑगस्ट पर्यंत पण आहे. तो इथे पण आहे काही बघायला आलोय. पाऊस सुरू झालाय, संध्याकाळची वेळ. DG1 showroom आहे इकडे बाजूलाच, कात्रप कर्जत रोडला हे असं शोरूम आहे मोठं भव्य दिव्य अशी बिल्डिंग, सिद्धिविनायक प्लाझा बिल्डिंगचं नाव आहे आणि प्राईम लोकेशन आहे. संध्याकाळच्या वेळेस अशी गर्दी, कारण वर्दळ असते. आणि हा असा चौक आहे मध्ये DG1 showroom इकडे प्राईम लोकेशन, त्याच्या बाजूलाच हे तुम्हाला द्वारकादास शामकुमार यांचं हे शोरूम बघायला मिळेल. वर्षासोबत म्हटलं जाऊया बघूया इकडे पण काय ऑफर आहे.
हा,
आम्ही हा पावसाळी सध्या ऑफर आहे.
पावसाचा धमाका आहे. कोणाला
पाऊस आला बघा, भरपूर पाऊस आला. इथे एंट्री करायला पाऊस आला एक झालाय. सगळ्यांची तारांबळ उडते आणि आम्ही छत्री पण नाही आणली इकडे येताना. इकडे पण बघा सेल लावल्यावरती बाहेर काउंटरला तुम्हाला इकडे पण लोक खरेदी करताना दिसतील. बाहेर पण आहे काहीतरी, इकडे कुर्तीज वगैरे पण आहे. आणि या ठिकाणी मागच्या वेळेस बघितले ना कुर्ती वगैरे पण होते, त्याच्यावर पण काय ऑफर आहे का बघू. अरे काउंटरला इकडे एंट्रीलाच बघ किती गर्दी आहे. 1500 1600चे डायरेक्ट 900 वगैरे. इकडे गर्दी आहे इथे पण. ग्राउंडलाच एवढी गर्दी आहे तर वरती किती असेल मग. इथे हा आयटम जास्त चालतो, कुर्तीवाला आयटम. आणि इकडे काउंटर आहे. आपल्याला इकडे ऑफर सध्या आहे.
बदलापूरला पण एकदम धमाकेदार मान्सून. आता बघा बाहेर बघताय पाऊस, मान्सून चालू आहे मान्सूनला. आणि 15 जून पासून हा ऑफर चालू झाला आहे, तो की आता आणखीन 15 दिवस वाढवलेले आहे.
इकडे बघा 15 जून पासून ऑफर आहे, म्हणजे पूर्ण.
15 ऑगस्ट पर्यंत असेल राहणार आहे.
10% 50%.
आणि सेल म्हणजे एंट्रीला बाहेर तर बघितलं असेल तुम्ही बदलापूरला कसं मॉल आहे.
हा
आता बघा इथे पण जर बॉक्स पॅकिंग कॅटलॉगची साड्या फक्त आपला 1000ला 10 साड्या मिळणार आहे.
ओके.
फक्त 1000ला 10 साड्या डायरेक्ट आपल्याला कॅटलॉग सर्व म्हणजे बनलेल्या साड्या
आता हा व्हिडिओ जाईल तेव्हा आता आणखी गर्दी एवढी होईल की विचारू नका. म्हणजे काय विषय हार्ड आहे एकदम.
असं कमीत कमी 4 मंजिल आहे ऑफर आहे.
हे दादा आपल्या इकडे मॅनेजर आहेत, हे इकडे सगळे हँडल करतात आणि फुल हा सगळं ते प्रॉपर.
सर्व म्हणजे इथे आल्यानंतर तुम्हाला सहकार्य करतील कुठलं काय असेल म्हणजे मॅनेजमेंट व्यवस्थित एकदम म्हणजे रिझनेबल रेटमध्ये. आणि हे 2 महिन्यामध्ये आपल्याला खूप फायदा होणार आहे.
बरोबर.
आणि स्टॉक किती आहे मग?
स्टॉक भरपूर आहे,
अनलिमिटेड.
माणसं भरपूर येतील.
अनलिमिटेड स्टॉक आहे, मान्सूनचा अनलिमिटेड स्टॉक आहे आणि खूप रिझनेबल प्राईसमध्ये यंदाचा सेल आहे.
हा स्टॉक भरपूर आहे, म्हणजे गर्दी विषय म्हणजे काय समजत नाही. लोक कामावरून आलेत की काय, डायरेक्ट फक्त साड्या घ्यायला आलेत.
शनिवार आहे ना आज.
हा शनिवार सुट्टी, हाफ डे असतं बऱ्याच जणांना.
2-4 ब्रांच मी फिरलो, दुपारच्या वेळेस जायचो. आता हे संध्याकाळी आलो तर गर्दी बघा काय. हे संध्याकाळचे खूप कमी व्हिडिओ केलेत आम्ही इकडे येऊन. संध्याकाळचं म्हटलं येऊया, आता बघूया किती गर्दी बघा. आम्हाला यायला बदलापूरलाच एवढा दिवस गेला पूर्ण.
हो ना.
<laughs> पहिला माळावर आलोय.
पहिला माळा.
इकडे तुम्ही बघाल ना तर एकदम लखलखाट आहे. पहिली गोष्ट तर आल्या आल्याच एकदम झगमगाट. लाईटी बघाल तेवढ्या लाईटीच बघून हैराण व्हाल, म्हणजे एवढंच चमचमाट आहे. साड्या किती बघायच्या मग, साड्या बघायला पण भरपूर आहे तिकडे. बदलापूरच्या या शोरूमला आलो आम्ही.
प्रीमियम साड्यावर आपल्याला मिळणार आहे 50% डिस्काउंट.
इकडे पण ऑफर आहे म्हणजे ती.
इथे पण ऑफर. आता आपण सुरुवातपासून तुम्हाला मी प्रीमियम साड्या दाखवतो, त्यावर सुद्धा आम्ही स्वतः म्हणजे 3890, 3590, 2390 हे साड्या विकलेले आहे. आता ही साडी बघा, कांजीवरम साडी, पूर्ण हेवी 4 इंची फुल मोठी बॉर्डर मध्ये, फुल ओरिजिनल ओरिजिनल जरीमध्ये 3000ची साडी आहे, फक्त आपल्याला 1500 रुपयाला मिळणार आहे.
1500ला साडी.
1500 रुपयाला लिमिटेड स्टॉक असणार आहे.
बघा साडी बघा,
हा 15 ऑगस्ट पर्यंत जोपर्यंत हा ऑफर चालू असेल तोपर्यंत हा
ही
कलर बघ.
स्टॉक.
साडी खूप चालली आहे ना,
हो, कलर.
आता एकदम नवीन कॉन्सेप्ट आहे, ते आम्ही मिनिमम याच्या 3590, 3890 हे रेटले विकलेली साडी आहे.
हिची डिमांड खूप आहे. अच्छा,
कलर्स बघा, सर्व युनिक आणि नवीन कलर.
ही खूप चालली आहे, कारण मगाशी ते कस्टमर आले ना, त्यांनी सुद्धा ह्यातली साड्या 2-4 घेतल्या. आणि हा यांच्याकडे फ्रेश स्टॉक आलाय, म्हणजे असं नाही की संपला नाही म्हणून मार्केट इथे सेलला आणलाय, फ्रेश स्टॉक आणलाय.
इकडे सेल म्हणून असे नाही, पूर्ण फ्रेश स्टॉकवर सेल आहे सध्या. आता ही साडी बघताय, सँग्रीला ब्रँडची साडी आहे, पूर्ण पल्लू लटकन मध्ये, सरोस्की डायमंडच्या एकदम सॉफ्ट फॅब्रिक मध्ये, टिश्यू मध्ये.
ओके, अच्छा.
आता ही साडी बघा, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पदर येणार आहे पूर्ण. 3800 ची साडी आहे, 50% डिस्काउंट करून मिळणार आहे आपल्याला.
अच्छा, कलर आहे त्याच्यामध्ये.
भरपूर साड्यांच्या चांगले चांगले पॅटर्न आहेत,
कलर्स बघा, एकदम युनिक कलर आहे. सेम व्हेरायटीचा स्क्रीनशॉट घेऊन या, सेम टू सेम व्हेरायटी आपल्याला मी सांगतो तेच रेटमध्ये मिळणार आहे.
युनिक युनिक कलर आहेत.
पूर्ण ट्रस्टेबल आहे.
स्क्रीनशॉट काढायचा आणि घेऊन यायचं. आता हे ऑफर आपली किती आहे, म्हणजे 31 जुलै की
15 ऑगस्ट पर्यंत आहे हा ऑफर,
म्हणजे 15 दिवस वाढवले आणखीन,
15 ऑगस्ट पर्यंत.
15 ऑगस्ट पर्यंत आहे. हा
म्हणजे रक्षाबंधन वगैरे तुम्हाला त्यासाठी खरेदी करायला ह्या ऑफरचा बेनिफिट घेता येईल.
ते आता बिंदास, कारण आता प्रत्येक साडीवर रेट लोगो आहे. 3800 ची साडी हाफ रेट मध्ये मिळणार आहे फक्त.
बघा भरपूर साऱ्या साड्या आहेत आणि डायरेक्ट 50% ऑफ आहे त्या.
डिझायनर पैठणी, हा पैठणीचा नवीन कॉन्सेप्ट बॉर्डर बघा,
मुनिया
एकदम हेवी टेम्पल बॉर्डर,
5000
5000ची साडी
5000ची आहे, फक्त 2500 रुपयाला मिळणार आहे.
2500ला मिळणार.
2500ला.
कलर्स भरपूर आहे, एकदम युनिक आणि नवीन कलर्स आहे.
आणि कपडा पण एकदम तसा
हां.
सॉफ्ट फॅब्रिक, कोण पैठणी लुक.
सॉफ्ट फॅब्रिक आहे. हे बघा हातामध्ये घेतल्यावरती आपल्याला लगेच
दुसरं.
ही नथ पैठणी सिल्क साडी,
समजतं.
ओके.
इकडे नथ पैठणी.
कलर्स बघा, सर्व भरपूर नवीन कलर आहे. याच्यामध्ये सेल्फ बॉर्डर पण मिळणार आहे, कॉन्ट्रास्ट सुद्धा मिळणार आहे.
हां हां ओके.
3000ची साडी आहे, फक्त आता 1500 रुपयाला मिळणार. बघा, सर्व युनिक आणि नवीन कलर,
त्याच्यामध्ये नथ पैठणी, नथीमध्ये पण वेगवेगळे पॅटर्न आले.
वेगवेगळे पॅटर्न असतात. पैठणीमध्ये कमीत कमी आपल्याकडे 20 ते 25 प्रकार आपल्याला मिळणार आहे.
हां, पैठणीत पण का?
आता बदलापूरला दोन ब्रांच आहे आपली, ईस्टला आणि वेस्टला पण आहेत, दोन्ही जागा ऑफर चालू आहेत.
हा पण ह्याच्यामधलाच कलर आहे ना?
हे बघा,
हां.
रेटमध्ये आपल्याला मिळणार, कारण कसं आहे 12 महिना कस्टमर आपल्या इथे परचेस करतात कमीत कमी, आणि त्यांना एक रिटर्न गिफ्ट म्हणून येणार ज्याचा एक फायदा व्हा.
पण आता हे कसं मान्सून मध्येच का आपली ऑफर असते, बऱ्याच जणांना प्रश्न पडतो. हां बरोबर.
आणि हे सेलमध्ये ही व्हेरायटी आम्ही जे 12 महिना कस्टमर घेतात 10% डिस्काउंट आणि फिक्स रेट असतो,
बरोबर.
हां,
पण त्यांचा एक फायदा व्हावा फक्त 2 महिन्यासाठी असते.
ती ऑफर पनवेलला पण होती, ती सेम ऑफर इकडे तुम्हाला मिळणार आहे.
ते पण आहे.
पनवेलच्या सगळ्या ऑफर तुम्हाला इकडे बदलापूरला सुद्धा आहेत, म्हणजे
आता ही बघा, ही कांजीवरम पॅटर्न बघा, फक्त
तुम्हाला इथे येऊन खरेदी करता येईल.
आता पटापट तुम्ही साड्या बघा व्हिडिओमध्ये.
हा भरपूर पॅटर्न आहे. हे 5850 ची साडी फक्त आपल्याला 3000 रुपयाला मिळणार आहे.
हां.
ओके.
3000ला.
हा ही सेल्फ पैठणी बघा, कॉन्ट्रास्ट मध्ये,
हां.
हां,
पैठणीमध्ये भरपूर आता नवीन कॉन्सेप्ट आहे. आता ही 4000 ची साडी सेल्फ बॉर्डर मध्ये फक्त 2000 ला मिळणार आहे.
अच्छा.
कलर्स बघा, भरपूर नवीन कलर्स आहे, बॉर्डर सुद्धा बघा, 2000 ला, फक्त 2000.
फक्त 2000ला.
हेवीची पैठणी, प्युअर पैठणी.
कलर कॉम्बिनेशन भरपूर आहे, डिझाईन्स भरपूर आहे. आता हा बघा, एकदम नवीन कॉन्सेप्ट आहे, टिसू सिल्क साडी.
बघा. 1000-1500ला मिळतील तुम्हाला.
ते की आता 4000ची साडी आपल्याला टिसू मध्ये ओरिजिनल जरीमध्ये, ते की ब्रँडेड पीस 3500 3700ची साडी फक्त 2000 रुपयाला.
ओके.
2000.
म्हणजे मार्केटपेक्षा काहीतरी वेगळं आपल्याला पाहिजे असेल तर हा कॉन्सेप्ट बघा.
2000ला फक्त साडी आहे.
डिझाईन याच्यामध्ये भरपूर आहे, एक ही रेंज
मस्त मस्त साड्या आहेत.
साडी लुक वाईज किती भारी वाटते म्हणजे.
एकदम युनिक कलेक्शन. आता हा कॉन्सेप्ट बघ, एकदम नवीन कॉन्सेप्ट,
कलर पण छान आहेत सगळे. कलर पण मस्त मस्त आहेत एकदम.
मस्त मस्त कलर आहेत.
डिझाईन आहे भरपूर आहे, कलर्स भरपूर आहे. यांची रेंज फक्त
आणि हे तुम्हाला ह्याच्यामध्ये क्वांटिटी किती मिळेल जर समजा एकदा
प्रत्येक पीस मध्ये 50 पीस, 100 पीस, 200 पीस, 250 पीस असं क्वांटिटी.
ठेवलेले आहेत.
मॅचिंग मिळेल का? समजा आता कोणाला गणपती सणानिमित्त घ्यायचं आहे मॅचिंग.
मॅचिंग याच्यामध्ये पाहिजे असेल ना तर आपल्याला म्हणजे सेट टू सेट असं नाही, सेट मधून काढून देऊ आपण 2-4 पीस असं काढून मिळेल आपल्याला.
हां. अच्छा. आणि जर समजा असे हव्याच 25 एक पीस.
हेवीचे पीस असतात ना 2-2,500 1500 रुपयाचे, त्याच्यामध्ये वेगळे वेगळे कलर मिळणार आहे.
हां.
आणि कमी रेंजमध्ये आपल्याला जर पाहिजे असेल 1000च्या आतमध्ये तर वन टाइम आपल्याला पाहिजे तेवढे पीस अवेलेबल मिळेल. बघा 3400ची साडी फक्त हाफ रेटमध्ये, टिसू मध्ये बांबू सिल्क साडी
टिश्यू सिल्कमध्ये, टिश्यूमध्ये.
अच्छा.
त्याची पॅकिंग अशी येते.
अशी पॅकिंग आहे.
अशी पॅकिंग येते, एकदम सॉफ्ट फॅब्रिक असतात.
आणि सॉफ्ट असतात ना हे पण?
एक पीस मी तुम्हाला वाटलं तर अनफोल्ड करून दाखवतो. आता ही पीस बघा,
3400ची साडी 1700ला मिळणार.
आणि त्याची घडी एकदम व्यवस्थित घातलेली असते बघा.
असे पीस येणार आहे, 50% डिस्काउंटमध्ये मिळणार आहे आपल्याला.
50% ऑफ आहे ते पण.
ब्लाऊज बघा, आता साडी बघा, एकदम सॉफ्ट फॅब्रिक असणार आहे, फक्त
हा. हा.
इकडे बनारसी सिल्क पण आहेत, हे बघा.
4000ची 2000ला. ह्याच्यामध्ये सुद्धा कलर्स डिझाईन्स भरपूर येणार आहे. आणि आता फॅन्सी साडीचा
बनारसी सिल्क
टायमाला आपल्या आपल्या लग्नाच्या टायमाला शालू म्हणजे हे असे
कॉन्सेप्ट सुद्धा
अशाच जास्त चालायचे.
असायचे.
हे शालू आपण वापरायचो.
असेच असं वापरायचे आमच्या वेळेला.
आता नवीन नवीन काय काय फॅशन मध्ये नवीन काय काय आलंय.
आता ही बघा 2400ची साडी फक्त 1200 रुपयाला,
1200ला.
1200ला.
फक्त 1200ला. ब्लाऊज बघा
वेगळा ब्लाऊज बघा, असा वर्कवाला येतो.
ब्लाऊज पण मस्त. हा.
याच्यामध्ये डबल ब्लाऊज मिळणार आहे आपल्याला. प्लेन ब्लाऊज पाहिजे तर प्लेन ब्लाऊज पण मध्ये आहे आणि
म्हणजे दोन
आतमध्ये ऑप्शन
दोन
असणार याच्यामध्ये.
आहे,
डबल ब्लाऊज
हा हा.
ऑप्शन आहे.
अच्छा.
बघा, हे कॉन्ट्रास्ट वर्क वाले फक्त 1200 रुपये.
कितीला पडते ही? 1200. खूप साऱ्या साड्या आहेत. म्हणजे आता इथे कस्टमर पण रात्रीचे खूप येतात,
पश्मिना सिल्क साडी,
काय नाव हिचं?
कारण बदलापूर हे लांब पडतं, भरपूर
पश्मिना सिल्क साडी
पश्मिना.
लोक ऑफिसवरून येतात.
फक्त 1800 रुपयाला.
1800ला.
हो, कलर्स भरपूर आहे याच्यामध्ये.
हा, मस्त.
ही खूप छान वाटते ना ही, प्रीमियम वाटते एकदम, भारी वाटते.
कलर.
म्हणजे अशा साड्या तुम्हाला एक ज्या काढून दाखवल्यात ना जेवढ्या पण सगळ्या
हा. हम्म.
ही डिझायनर पैठणी सिल्क साडी 4000ची फक्त 2000ला.
प्रीमियम आहेत.
पैठणी सिल्क.
आता हे तुम्ही सगळ्या पॅटर्न मधले एक एक दोन दोन पीस दाखवताय, अशा बाकी भरपूर अजून असणार.
भरपूर पॅटर्न आहे. आता तुम्हाला पैठणीचा वेगळा सेपरेट आहे, सिल्क साडीचा वेगळा आहे, कॅटलॉगचा वेगळा आहे, जुल्ला ब्रँडेड कॅटलॉग सर्व पीस आपल्याला मिळणार आहे एकदम रिझनेबल रेटमध्ये.
हा, सगळे मिळतात.
आणि या ब्रांचची सुरुवात तर मी सांगतो तुम्हाला फक्त 100 रुपयापासून आहेत.
अच्छा
डिझायनर कॅटलॉग आणखीन भरपूर आपल्याला बघायचे. फर्स्ट फ्लोअर आहे, सेकंड फ्लोअर आहे, थर्ड फ्लोअर आहे, सर्व जगा आपल्या हे फक्त प्रीमियम साड्या आहे.
अच्छा.
प्रीमियम साड्यामध्ये पण भरपूर अर्थच्या वगैरे सुद्धा ब्रँडेड पीस आहे, ते सुद्धा आपल्याला कमी रेटमध्ये मिळणार आहे.
आणि तक्षशिला.
हे कुठले आहेत?
हे अर्थचे ब्रँडेड पीस आहेत, हे
अर्थवाला.
अर्थ आहे का?
नवीन कॉन्सेप्ट आहे, अर्थचा ब्रँडेड पीस आहे.
अच्छा, अर्थचं ब्रँडेड पीस.
अच्छा. आपण ती तक्षशिला बघितली ना, तसंच टाईप मध्ये आहे ना?
हे टाईपचं फॅब्रिक आहे.
हा.
तक्षशिला टाईपच वाटते, पण हा ब्रँड वेगळा आहे.
हा. हे बघ, मी अशी घेतलेली ती साडी.
छान वाटतात साड्या, एकदम
हा.
कलर्स
भारी वाटतात,
म्हणजे मैत्रिणीला
बघा, सर्व नवीन
प्रीमियम एकदम.
पाहिजे होती ती अशी घेतली.
काय प्राइस आहे यांची?
याच्यामध्ये आपल्याला 20%, 10% असे वेगळे वेगळे डिस्काउंट आहेत.
20-10% ऑफ आहे ब्रँडच्या.
आता ही 50% डिस्काउंट आहे, 3400ची आहे, तर आपल्याला हाफ रेटमध्ये आपल्याला मिळणार आहे.
अच्छा अच्छा, ती 50% ऑफ आहे.
3400ची
हां, 1700 रुपयाला मिळणार आहे.
1700ला मिळणार आहे.
पॅटर्न हा बघा, ओरिजिनल जरी येते पूर्ण.
हम्म.
याची उलट आपण बघणार ना, पूर्ण ओरिजिनल जरीचा काम येतो याच्यामध्ये.
अच्छा.
आणि ब्लाऊज आहे ना, ते सुद्धा पूर्ण हेवी ब्लाऊज येतं, बारीक डिझाईन मध्ये पूर्ण ब्लाऊज येणार आहे बघा ब्लाऊज पण.
मस्त वाटतं एकदम.
आणि असं सुद्धा फर्स्ट फ्लोअरला पण सेकंड फ्लोअरला पण भरपूर ऑफर आहे.
शो चांगला येतो याला, म्हणजे लुक वाईज मस्त वाटतं एकदम ही साडी, एकदम भारी वाटणार.
आणि गोऱ्या माणसाला वगैरे छान वाटेल साडी.
तर आता हे फर्स्ट फ्लोअर बघितलं, वरती बघूया जरा काय आहे. वरच्या पण सेक्शन बघून घेऊ, म्हणजे आपल्याला अंदाज येईल नेमकं की तिकडे काय काय आहे. हे सेकंड फ्लोअर.
सेकंड फ्लोअरला पूर्ण फॅन्सी पार्टीवेअर साड्या आहे.
ओके.
आणि इथे पण आपल्याला 10 ते 50% डिस्काउंटचा फायदा मिळणार आहे.
अच्छा,
50% डिस्काउंट.
Thank you thank you. बरेच सबस्क्रायबर आहेत इकडचे. हा बरोबर बरोबर.
आता ही साडी बघा, इथं पण फॅन्सी मध्ये पार्टीवेअर साड्यामध्ये आपल्याला 50% डिस्काउंट मिळणार आहे. आता ही 1600ची साडी फक्त आपल्याला 800 रुपयाला मिळणार आहे.
इथे. अच्छा.
याच्यामध्ये कलर्स बघा, सर्व नवीन युनिक कलर्स येते. कमीत कमी 6 कलर ऑप्शन याच्यामध्ये मिळणार आहे. आणि
हम्म.
नवीन आहेत.
डिझाईन चेंज पाहिजे असेल तर डिझाईन चेंज पण मिळणार आहे. आता ही सुद्धा बघा, एकदम हेवी पीस.
ओके.
आणि हा पण पूर्ण फ्रेश स्टॉक आहे.
हम्म.
कलर्स याच्यामध्ये पण कमीत कमी 4 ते 5 कलर मिळणार आहे. आणि हाफ रेटमध्ये मिनिमम मी 2-3 हजारला विकलेल्या साड्या आहे, सगळे 1550, 1890 अशी रेंज आहे.
मस्त मस्त कलर आहेत.
ओके.
पण आता सर्व मान्सून सेलमध्ये एकच रेट सेटअप केलेली आहे. आता ही 3000ची साडी आहे, विचित्र फॅब्रिकमध्ये कट बॉर्डरमध्ये पूर्ण फक्त 1500 रुपयाला मिळणार आहे.
हम्म. अच्छा, 1500ला.
1500.
फक्त फॅन्सी पार्टीवेअर साड्यामध्ये आता 50% डिस्काउंट आहे डायरेक्ट. हा कट बॉर्डरमध्ये पूर्ण बॉर्डर येणार आहे.
म्हणजे ब्रँडचे असतात त्याच्यावरती फक्त 10 आणि 20% आहे.
कमीत कमी
लावून बघ,
हे बघा कलर्स बघा,
कलर दाखवतो बघा इकडे.
सर्व नवीन कलर आहे. असं कोण पॅकिंग टू पॅकिंग पीस येणार आहे. 1600ची साडी आहे, पूर्ण कट बॉर्डर मध्ये डिजिटल प्रिंट सरोस्की डायमंड मध्ये 1600ची साडी फक्त 800 रुपयाला.
साड्याच साड्या.
मान्सून धमाका ऑफर.
मान्सून धमाका ऑफर, याचा फायदा तुम्ही पटकन घ्या.
आता बघा ही चंद्रकोन मध्ये विचित्र फॅब्रिक मध्ये नवीन कॉन्ट्रास्ट बॉर्डर मध्ये फक्त
वाव, हे भारी वाटते,
एक नंबर.
700 रुपयाला.
मस्त वाटतंय पॅटर्न.
चंद्रकोर मध्ये.
कलर्स बघा याच्यामध्ये.
आता हे आपल्याला 15 ऑगस्ट पर्यंत बोलतोय, पण तोपर्यंत हा माल राहील का?
स्टॉक म्हणजे याच्यामध्ये हा आता 200 पीस 300 पीस असे पीस आलेले आहेत. म्हणजे लवकर ब्रांच मध्ये व्हिजिट करा, हे लाभचा फायदा मिळेल आपल्याला. आता ही विपुल ब्रँडची साडी,
हा, हे चंद्रकोर मध्ये मस्त नवीन आले पण ते.
चंद्रकोर मस्त वाटते.
हा,
ही विपुल ब्रँडची कॅटलॉग साडी 1200ची साडी आहे.
विपुल ब्रँड. अच्छा,
मिनिमम 1000 रुपयाला सेलिंग केलेली साडी आता फक्त 600 रुपयाला मिळणार आहे.
600 रुपयाला.
600 रुपयाला फक्त, एकदम आपल्याला रिजनेबल आणि रेटमध्ये मिळणार आहे. आणि कलर्स बघा, सर्व युनिक कलर्स आहेत.
हे बघा बॉर्डर कट मध्ये हा
हा पॅटर्न खूप चाललाय पण. हा, माझ्याकडे
आता हा ही बॉर्डर नवीन आली आहे,
पॅटर्न जास्त चाललाय.
सुद्धा एक साडी ह्याच्यामधली आहे, छान वाटते.
हा, आणि हा कपडा
बॉर्डर आता नवीन आली आहे.
हा हा
टिकतो पण चांगला आणि कलर याचा उडतच नाही अजिबात.
आणि विचित्र फॅब्रिक आहे.
हा,
1600 प्राइस आहे, वरती 800ला मिळणार.
800 रुपयाला, फक्त 800 रुपये.
फक्त 800 रुपयाला.
म्हणजे फॅन्सी साड्यामध्ये भरपूर फायदा आता आपल्याला. तर सर्व कस्टमर याचा
पार्टी वेअर. हा
प्रत्येक
प्रतिसाद घेतात.
हा,
हा हा,
तुम्ही बघू शकता आता हे सर्व साड्या सर्व 50%, 20% असा ऑफर चालू आहे याच्यामध्ये.
इकडे सध्या चालू आहे ऑफर.
पण जास्त करून आपल्याला 50% मिळेल आता,
अच्छा, दोन
बरोबर.
तर 600 रुपये.
दोन कलर वाटतात यामध्ये. शेड बघ ना, थोडासा ब्लूइश पण येतोय आणि गोल्डन. सुपर.
कलर्स बघितले ना, सर्व युनिक कलर.
नाही, बऱ्याच जणांचं असं असतं ना, वेगवेगळे पॅटर्न, वेगवेगळे आपण त्याला कलेक्शन ठेवायचे हे असते, आवड असते प्रत्येकाला, तर तसे काय काय ठेवतात.
हा हा,
हे पॅटर्न बघा, सर्व पार्टीवेअर कलेक्शन.
मग ते ह्या ऑफरमध्ये त्यांना हे चांगला बेनिफिट मिळतो.
सर्व 3000 3500च्या साड्या फक्त आपल्याला 1500 रुपयाला मिळणार. फोल्ड करून दाखवतो.
मग तुम्ही काय करा, तुम्हाला घ्यायचं आहे ना एकदा कलेक्शन, सगळ्यामधले एक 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 घ्या.
भरपूर स्टॉक आहेत आता, अनलिमिटेड.
हा, सगळ्यामधले एक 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 घ्या. आपल्या चॅनलचं नाव सांगता त्यांना पण वाटेल की बाबा आपले व्हिडिओ लोकांपर्यंत पोहोचत आहेत, म्हणजे बघून येतात तर त्यांना पण बेनिफिट होईल त्यांना.
बरोबर.
आणि एक ब्रँड आहे म्हणजे द्वारकादास, आता यांचे 70-80 ब्रांच आहेत महाराष्ट्रात,
पूर्ण ट्रस्टेबल हब आहे, ऑल ओव्हर महाराष्ट्रामध्ये 70-80 ब्रांच आहे, स्वतःचे मॅन्युफॅक्चरिंग आहे, म्हणून तुम्हाला असं नाही मी दाखवतो म्हणून.
मुंबईमध्ये 11 आहेत. हा
तर ही साडी आहे आपल्याला 3000ची आहे तर 1500 रुपयाला मिळणार आहे. तसं मी सांगितलं की खाली 51 कस्टमरला सकाळी लवकर येतील त्यांना पेटीकोट पूजा आसन सुद्धा फ्री आहे. आणि त्यानंतर 2000ची धमाका पॅटर्न सुद्धा फक्त 499 रुपयाला आहे.
पहिले.
आणि हा पॅटर्न आता बघा, ही आता फॅन्सी साड्या, ह्याची मिनिमम रेट आहे म्हणजे 1100-1200 रुपयाची रेट आहे, पण आता सेलमध्ये तुम्हाला विश्वास सुद्धा बसणार नाही, फक्त 700 रुपयाला ही साडी मिळणार आहे.
हम्म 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 बॉर्डर वरती ती उठून दिसते एकदम.
म्हणजे भरपूर फायदा आता होणार आहे.
700ला पडते, 1500ची 700ला,
म्हणजे ज्यांना डिसेंबरला वगैरे पण परचेस करायची असेल ना, तुम्ही तर सांगतो त्यांना आधीच आताच खरेदी करून ठेवा.
हे बघा 1400ची 700ला मिळेल.
कॉन्ट्रास्ट खूप छान देतात. म्हणजे जे येलो कलरची ना ग्रीन कलरची बॉर्डर.
छान वाटतं म्हणजे. अरे मी सांगतो ना, तो बस्ता बस्ता आपला 1 लाखाचा असेल ना,
हा.
1 लाखाचा बस्ता आता तुम्ही 50,000 मध्ये बांधतो,
50,000 होऊन जाईल.
हा.
50,000 डायरेक्ट तुम्ही 50,000 दुसरं काहीतरी खरेदी कराल.
पण हा ब्रांच पूर्ण फिक्स रेटचा आहे. आता सेल म्हणून आपल्याला हा डिस्काउंट मिळतोय.
हा, मला वाटतं हा सेम आपला एक्सक्लुझिव्ह पुन्हा पनवेलचा तसंच चालतो.
प्रीमियम साड्या पूर्ण.
जबरदस्त.
हे फक्त 2700ला दोन मिळणार आहे आपल्याला टेम्पल बोर्ड मध्ये, 1350 रुपयाला सिंगल पीस, सर्व युनिक पीस साडी जो काय फक्त 5-10 मिनिटाच्या अंतरावर आहे.
हा माल पण जाम चालतो. बदलापूर स्टेशन पासून किती लांब आहे? अच्छा, मेन हा सिद्धिविनायक प्लाझा आणि DG1 ना?
विवेकानंद सोसायटी आपल्या इथे सिद्धिविनायक प्लाझा डीजे
म्हाडा कॉलनी DG1च्या बाजूला,
DG1. हा, हे प्राईम लोकेशन आहे पण म्हणजे लोकांना माहिती आहे सगळ्यांना.
प्राईम लोकेशन. बरोबर.
बऱ्याच जणांना आता बदलापूरचे आहेत त्यांना माहिती असणार, असं नाही की पहिल्यांदा बघतात व्हिडिओ. जे बदलापूरचे बाहेर राहतात, जवळपासच्या आजूबाजूचे गावं भरपूर आहे तिकडे, ते गावातले मंडळी गाड्या करून या पार्किंगला एकदम मजबूत सोय आहे. त्याची काय साड्या बिड्या घ्यायचे काय आणि मस्त शॉपिंग होऊन जाईल.
साडी
तिकडे पार्किंग वगैरे आहे ना जवळ?
पार्किंग आहे ना,
बऱ्याच जणांना कसं गाडी घेऊन यायचं असतं ना, स्पेस छान आहे इथे, त्यामुळे तुम्ही फॅमिली सकट या आलात तर दुपारच्या वेळेस मुला बाळांना घेऊन या सगळ्यांना, बसा निवांत, चहा बिहा सगळं पाजतील ते.
पार्किंगला भरपूर स्पेस आहे. हा, खूप स्पेस आहे. हो. आणि बदलापूरला आपल्या आता 2 ब्रँच झाल्यात.
<laughs>
स्टेशनच्या बाजूला पण एक आपले ब्रँच झाले आणि दोन्ही ब्रँचला सेम आपल्या ऑफर चालू आहेत.
नवीन झाले ते. ओके,
बदलापूरच्या दोन्ही शॉपला तुम्ही व्हिजिट करू शकता, तिकडे पण आहे.
ही ऑफर तिकडे पण आहे, असं कन्फ्युजन नको तिकडे गेलो असं नाही ना.
हा, नाही नाही, दोन्हीकडे तुम्हाला सेम ऑफर मिळतील.
तुमचे नंबर आहे त्याच्यावर कॉन्टॅक्ट करा डायरेक्ट तुम्ही.
ही या साडीचा वजन वर्षाच्या वजना एवढाच आहे.
हे सगळं पार्टीवेअर साड्या आहे.
पार्टीवेअर साडी. हा हा
आणि जर जर बदलापूरला तुम्ही आले ना तर स्क्रीनवर तुम्ही नंबर देणार, त्याच्यावर कॉल करा बिंदास तुम्ही.
हा. आता बरेच जण बोलतात ते वर्षा साडी कुठली घेतलीस, आता आम्ही साड्या घेतल्यात, आता आज शॉपिंग भरपूर झाले. ते ह्या साड्या आम्ही ना ऍक्च्युली काय माहितीये का, आजच्या व्हिडिओत दाखवणार नाही तुम्हाला, येत्या ब्लॉग मध्ये दिसणार. खास करून आता आता आम्ही कधी रे आता घालणार असतो.
म्हणजे काय काय कस्टमरचे कमेंट असतात कुठली साडी घेतली काय नाही ते
हा
कुठली साडी घेतली दाखवली नाही आम्हाला.
दाखवा.
दाखवली नाही, हे लय आकर्षण असतं.
हा हा.
ते येतील की नाही येतील, पण तू काय घेतलंस ते सांग, तू काय घेतलं की नाही?
मी काय घेतलं की नाही, मला जे आवडतंय मी घेते.
हा, ते घेते नाही ते पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवते.
हा, दाखवते.
ओके, तर ते आता कधी रक्षाबंधन किंवा आता काय आमचा कार्यक्रम येणार आहे विरारला, पनवेल आपला
हो. हा हा. मी असे खूप सारे शॉपिंग अशी नाही, मला जे आवडतं तेच घेते मी.
नालासोपाऱ्याला. हा,
असं आहे.
बजेटनुसार आपला घेतला.
म्हणजे आता कसं आम्ही शॉपिंगच्या हिशोबाने नाही, तुम्ही इथे येऊन तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ बनवायच्या हिशोबाने आम्ही आलोय.
हा. नाही. हा. त्याच्यातलीच मला जर खूप सारे जास्त मनापासून आवडली तर मी घेते.
हा, नाही तर आम्हाला शॉपिंग करायचं पनवेलला आमच्या घराच्या बाजूला 2-2 शॉप आहे त्यांचे, कशाला
हो ना.
पण कसं सर्व कस्टमरच्या म्हणजे कमेंट येतात की पनवेलला ऑफर आहे, तसं बदलापूरला आहे की नाही, कल्याणला आहे नाही.
एवढं लांब येऊ.
तर म्हणजे सर त्यांच्यासाठी फक्त हा एक इन्फॉर्मेटिव्ह आहे, तुम्ही आले तर इथे व्हिडिओ करून घ्या की आमच्या सर्व तुमच्या युट्यूब फॅमिलीला माहिती होतील की
हा, त्याच्यासाठी आहे. हा हा हा, बरोबर. हा,
आणि इथे कसं आपण व्हिडिओ करायला येतो, ते साड्या परचेस करत एवढा वेळ कुठे भेटतोय, फक्त
इथे ऑफर चालू आहे म्हणून.
वेळ नाही मिळत. आणि भरपूर जास्त आमचा उद्देश असतो का माहितीये का, आता बघा तुम्ही हा व्हिडिओ बघताय तर तुमच्यासाठी फायदेशीर नसेल
बघता बघता मिळेल.
बदलापूरला तुम्ही आले ना, जर कुठून लांबून आले तर म्हणजे 100% तुम्ही सॅटिस्फाईड होऊन जाणार आहे.
असं ना. मग आता लग्न, आता दिवाळीनंतर थोडीशी लग्न झाली की लोकांची लग्न लागतात, बरोबर.
हा
मग ती लग्न लागायच्या अगोदर तुम्ही बस्ता बांधायचा असतो, तेव्हा 2 लाखाचा खर्च कराल, तो महागातल्या साड्या मिळतात तेव्हा.
हा.
2 लाख मध्ये म्हणजे इथे जर आता तुम्ही एवढं बजेटमध्ये पर्चेसिंग केली ना तर 100% तुमच्या हाफ रेटमध्ये बजेटमध्ये फायदा होणार.
हा, म्हणजे 1 लाख वाचतील, 1 लाख वाचतील.
आरामात.
म्हणजे तुम्हाला असं नाही की महागातल्या साड्या आहेत, अगदी आहेर म्हणून आपण देतो ना
450.
बरोबर.
200-250 साड्या, ज्या तुम्हाला आता 800-900 साड्या तुम्हाला 250ला मिळतील.
आता ही साड्या आहे फॅन्सी साड्या.
आरामात.
आता ही साडी आहे 4500ची साडी विकलेली, फक्त आता 50% डिस्काउंट 2250 रुपयाला मिळेल. कोण खजाना आहे वरती फर्स्ट फ्लोअरला, एकदम थर्ड फ्लोअरला ना खजाना जे आहे 200 रुपये, 250 रुपये,
हा ते
चला जाऊ खजानाच बघूया आता, वरती जा, वरती
300 रुपये, 350 रुपये, 400 रुपये.
संपणारच नाही.
जा, खजाना बघायला जा आपण. साडी लग्न लागताना काही जण पिवळ्या साड्या घालतात ना, तर आता ती फॅशन काय काय आहे ते जुनीच पद्धत आहे, पिवळी साडी पिवळ्या पातळ घालून लग्न लावायचं.
आता खूप सारे पॅटर्न दाखवले, तुमच्या चॉईस नुसार तुम्ही बघा या आणि तुम्हाला कोणती आवडले ती घेऊन जावा.
बघा
ही पण आता आपल्याला हाफ रेटमध्ये मिळणार आहे, 450 आहे ना तर
मान्सून धमाकाची ऑफरचा फायदा घ्या.
फायदा घ्या.
2250 रुपयाला. म्हणजे असं भरपूर साड्या आहेत, डिझायनर साड्या, म्हणजे हेवी ते कट बॉर्डर मध्ये प्लेन साडी आणि फॅब्रिक सुद्धा आहे ना, एक ग्रेडचा फॅब्रिक मिळणार आहे आपल्याला. इटालियन क्रेप आहे, ब्लाऊज वर्क मध्ये साड्या आहेत.
क्वालिटी म्हणजे असं नाही की नाही व्हिडिओमध्ये काय खाना वाटतं का, अरे व्हिडिओ तसं भारी दिसते आणि रिअलमध्ये काय नाही, असं असं नाही काय.
हा फॅब्रिक मध्ये असं डिफेक्टिव्ह फॉल्ट असं काय नाही, सगळं फ्रेश स्टॉकवर सेल आहे.
तुम्ही या बघा, आणि असं नाही की तुम्ही इथे आलात ना घ्याच, बरोबर ना.
बघू शकता तुम्ही, हे बघा एकदम
तुम्ही 10 दुकानं फिरा आणि कस्टमर बरोबर असंच असतं, तो डायरेक्ट इथे व्हिडिओ बघून येणार नाही, तो पहिला फिरतो 10 ठिकाणी,
तुम्ही बघायला या फक्त,
बरोबर.
तो बघतो, रेट कम्पेअर करतो, नंतर अरे नाही मग चला चला जाव्या द्वारकादासमध्ये जाव्या बघायला.
बिंदास घेतले ना हे चॅलेंज नाही, म्हणजे ही रेट ही क्वालिटी आपल्या
प्रत्येकाच्या आवडीनुसार चॉईसनुसार तुम्ही पॅटर्न बघू शकता. म्हणजे आम्ही ज्याप्रमाणे दाखवायचे त्याप्रमाणे दाखवले.
हा कलर बरोबर, प्रत्येकाची चॉईस वेगळी असते आणि तुम्ही आता इथे आम्ही दाखवलं त्यापेक्षा पण आणखीन तुम्हाला भरपूर बघायला मिळतील.
बरोबर बरोबर. बघायला मिळाली.
खजान्यामध्ये बघूया काय भेटतंय.
आता हे सध्या आपण ऑफरमध्ये ज्या साड्या लावलेल्या आहेत सगळ्या कॅटलॉगमध्ये तुम्हाला 300-400 रुपयापासून साड्या भेटणार आहेत एकदम.
अच्छा, हे सगळं वरती आहे ना, यांचं गोडाऊन पण आहे आणि गोडाऊन वरती आहे का?
पहिले गोडाऊन बघून यायचं का?
इथे गर्दी आहे खूप, जाम गर्दी इकडे. 8-8:30ला पण गर्दी असते बघा किती.
फक्त 400 रुपये, म्हणजे 750ला विकलेली साडी आहे, 10% डिस्काउंट करून, पण आता फक्त आपल्याला 400 रुपयाला मिळणार आहे.
अच्छा, कॉटन आहे का हे? काय आहे?
लिलेन साडी ओरिजिनल फुल वर्क मध्ये,
अच्छा, लिनन.
हे कोणता पॅटर्न आहे?
हे बॉक्समध्ये.
हे कॅटलॉग पीस आहे, 900ची साडी फक्त
900.
पायलच्या बघा.
450ला. ब्रँडेड अर्थचा कॅटलॉग पीस आहे, 1800ची साडी फक्त 900 रुपये.
अर्थ ब्रँड. आम्ही द्वारकादासमध्ये शॉपिंग केली, आपण तो व्हिडिओ नाही केलाय. गणपतीच्या सणामध्ये बघा यातल्या तुम्हाला आमच्या घरात मॅचिंग केलेल्या दिसतील साड्या सगळ्या.
हा डिजिटल सिल्क साडी 1300ची साडी फक्त 650 रुपये.
हे गुलाब, डिजिटल प्रिंट, गुलाब बघा, गुलाब आहेत.
म्हणजे काहीतरी वेगळं पाहिजे असेल तर आपल्याला.
चॉईस असते ना प्रत्येकाची, कुणाला असे घ्यायचे असतात काय, प्रत्येकाची चॉईस असते. आणि कायकांचा स्किन कलरनुसार पण साड्या सूट होतात प्रत्येकाला वेगवेगळ्या.
गडवाल कल्याणी कॉटन.
कल्याणी कॉटन ही मार्केटला तर खूप चालली, म्हणजे जास्त.
पण आता इथे धमाकेदार सेल आहे. आता ही फक्त आपल्याला 1500ला दोन आहे.
हा, त्याच्यामध्ये स्वस्त मिळते.
हे आम्ही स्वतः म्हणजे 1220, 1100 रुपये, 1000 रुपयाला सेलिंग केलेली साडी आहे.
हा, गेलेली आहे त्या टायमाला.
मी
हा,
पण आता फक्त ऑल ओव्हर बुट्टीमध्ये 1000 रुपयाला.
टायमाला 1000 रुपयाला पण घेतलेली आहे साडी.
पण फक्त इथे आता मान्सून सेलमध्ये आपल्याला फक्त ही साडी 750 रुपयाला मिळणार.
750ला. कलर बघा ना किती आहेत.
ते की 1800ची साडी फक्त आपल्याला 900 रुपयाला मिळणार.
या पूर्ण भरलेल्या आहेत. गावच्या महिला असतात ना, त्यांना जास्त यातल्या आवडतात अशा भरलेल्या साड्या. ओके,
सगळे हेवीचे 2-2.5 हजारचे साड्या आहे, पण इथे आपल्याला फक्त साडी 550 रुपयाला मिळणार.
अच्छा, ही वाली का?
एक साडी घेऊन जाऊ शकता, काहीच पण सिंगल पीस हेवी हेवीचे पीस आहे.
अच्छा, सिंगल सिंगल पीस आहे त्या. अच्छा
ब्रांच मध्ये आल्यानंतर सांगायचे का मला सिंगल सिंगल पीस हेवीचे साड्या दाखवा, फक्त 550 रुपयाला.
अच्छा, म्हणजे 2-2.5 हजारच्या साड्या 500ला, 550ला एकच सिंगल सिंगल पीस आहेत.
2-2.5 हजारच्या साड्या फक्त 550ला. फक्त याच्यामध्ये कलर्स ऑप्शन नाही मिळणार. आता ही बघा, ही अर्थची ब्रँडेड साडी
यातल्या आम्ही पनवेलच्या शॉपमध्ये जे व्हिडिओ केलेले ना, तेव्हा 2 साड्या घेतल्यात, ते दाखवतो तुम्हाला मी नेक्स्ट टाइम.
मध्ये खूप चांगला रिस्पॉन्स भेटला कस्टमर. कमीत कमी यातले 3-4 हजार पीस साड्या विकल्या घेतले, म्हणजे सर्व कस्टमरचा याचा फायदा मिळाला. तुम्ही याच्या बदलापूरला सुद्धा हा ऑफर चालू आहे, तर
जबरदस्त.
पनवेलला ज्या व्हिडिओ केले त्या आईंसाठी पण दोन साड्या आपण
ब्रांच मध्ये व्हिजिट करा, तुम्ही स्क्रीनशॉट घ्या.
आईसाठी घेतल्यात 2 साड्या आम्ही, हा, गणपती सणासाठी.
गणपतीसाठी.
फक्त 550ला साडी बघा तुम्ही, तुम्हाला वाटेल असं, पण 550ला एकदम रिझनेबल रेटमध्ये कुठेच नाही मिळणार आपल्याला.
आणि छान साड्या आहेत, म्हणजे काही डिफेक्टिव्ह वगैरे काय नाही. असं तुम्हाला वाटेल की सुपर साड्या आहेत, एकदम भारी साड्या, बघू तेवढ्या कमी आहेत.
आता ही डोलो सिल्कची साडी आहे, 1200ची साडी जरी बॉर्डर मध्ये फक्त आपल्याला 600 रुपयाला मिळणार.
हा, साड्या आता शूटिंगमध्ये एवढा मोठा 50 मिनिटाची शूटिंग झाले, तुमच्यापर्यंत फक्त 15-20 मिनिटाचं येईल. तर चला, आता हा व्हिडिओ खूप मोठा होईल. वरती गोडाऊन आहे, तिथे तो माल चालूच असतो, दर दिवशी त्यांच्याकडे स्टॉक येत असतो. पनवेलला जी ऑफर आहे ती तिकडे बदलापूरला आहे, बदलापूरला पण आहे तीच तिकडे उल्हासनगरला आहे, उल्हासनगरला आहे तीच गोवे नाक्याला पण आहे, सगळ्या ठिकाणी आहे. म्हणजे तुम्ही कुठेही जावा, तुम्हाला जिथे जवळ पडेल तिकडे जावा. पण जर बदलापूरचे असाल तर हा व्हिडिओ बघून इकडे जरूर या. तुम्हाला जर इथे खरेदी करायची नसेल तर तुमच्या नातेवाईकांना पाठवा, ना व्हॉट्सअपला लिंक वगैरे पाठवा, स्टेटसला ठेवा, म्हणजे काय कोणतरी बघून तरी येईल ना.
स्क्रीनशॉट घ्या म्हणजे.
म्हणजे तुमचे आता कॉन्टॅक्ट नसतील पण स्टेटसला ठेवले सगळे बघतात, हे ऑफर आहे चला जाऊया, ते करू शकतात तुम्ही. म्हणजे चांगल्या लोकांपर्यंत ही ज्यांना गरज आहे तिथे व्हिडिओ पोहोचेल. उद्देश हाच आहे, चांगले चांगली माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवणं. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये लवकरच, कारण आता मला जायला 1 तास लागेल. लवकरच भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye, see you, take care.